बालाजीच्या मूर्तीला खरंच घाम येतो का? नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी फक्त भक्तांच्या मनात नाही तर वैज्ञानिकांच्याही अभ्यासात अनेक वर्षापासून प्रश्न बनून राहिली आहे. तिरुपती बालाजी श्री व्यंकटेश्वर स्वामी यांच्या मूर्तीला खरंच घाम येतो का? हो, हा प्रश्न ऐकूनच शरीरात एक वेगळाच थरार निर्माण होतो. विज्ञानाच्या युगातही अशा गोष्टी समोर येतात जिथे शास्त्र मागं पडतं आणि श्रद्धा पुढे येते. तिरुपतीच्या व्यंकटेश्वर स्वामी संपूर्ण भारतातील एक अत्यंत लोकप्रिय श्रद्धास्थानी आणि जिवंत देव म्हणून ओळखला जाणारा देवता. तिरुमला पर्वतरांगेत वसलेलं हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर आध्यात्मिक ऊर्जा केंद्र आहे. या देवताच्या मूर्तीबाबत रहस्य आहेत, पण त्यामधील सर्वात गूढ गोष्ट म्हणजे मंदिर बंद असताना मूर्तीला घाम येतो. होय, देवतेच्या मूर्तीला खरंच घाम येतो आणि ही बाब मंदिराचे पुजारी, अधिकारी आणि काही खास भक्तगण दररोज अनुभवतात. मूळ मूर्तीचं वैशिष्ट्य विज्ञान थक्क होतं. श्री व्यंकटेश्वर स्वामीची मूर्ती दगडाची आहे, पण ती दगड म्हणजे काही सामान्य काळा दगड नाही. ही मूर्ती शालिग्राम शिला पासून बनलेली आहे. शालिग्राम ही एक अत्यंत पवित्र व देवी शिला मानली जाते. विशेष विष्णू उपासनेत मूर्तीचं अंग नेहमीच दमट असते. तेथील पुरोहितांच्या मते दिवसातून एकदा तरी पूजा करताना मूर्तीला पुसावं लागतं, कारण अंगावर घामाचे थेंब दिसतात. हे पाहून शेकडो वर्षापासून मंदिराच्या आतल्या कर्मचाऱ्यांची श्रद्धा अजूनच वाढलेली आहे. विज्ञान काय सांगतं? शास्त्रीय दृष्ट्या विचार केला तर दगडाच्या मूर्तीला घाम यायला काहीच कारण नाही. कोणताही निर्जीव दगड, मग तो कितीही पोरोस असो, तो अशा पद्धतीनं निरंतर ओलावा तयार करत नाही. अनेक वैज्ञानिकांनी याचा अभ्यास केला आहे. काही नमुनेही घेऊन तपासणी केली आहे गेली, पण अजूनही एक स्पष्ट उत्तर सापडलेलं नाही.
नासा मधील काही भारतीय तज्ज्ञसुद्धा या घटनेत रस दाखवून म्हणाले होते, ही गोष्ट केवळ विज्ञानाच्याही पलीकडची वाटते. काही जणांनी हवामान, उष्णता, दाब किंवा पाण्याच्या वाफाचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. पण मग प्रश्न येतो, मूर्तीला दररोज फक्त एकाच वेळेत घाम का येतो? फक्त पूजा काळातच? तापमान स्थिर असतानाही हे कसं घडतं? एक देवी स्पर्श, जिवंत मूर्तीचं गुण. मंदिरातील पुरोहित सांगतात की बालाजी म्हणजे स्वतः विष्णू आणि हे मंदिर म्हणजे पृथ्वीवरील वैकुंठ. तेव्हा हे मंदिर सजीव आहे आणि बालाजी आजही जिवंत आहेत. एक उदाहरण पहा. मूर्तीला नेहमी नवीन रेशमी वस्त्र, चंदन, फुलं, गंध आणि तुळशी वाहिली जाते. तेलाने अभिषेक केला जातो. त्यामुळे पण थंड तापमान असूनही मूर्तीच्या कपाळावर ओलसर थेंब तयार होतात. कधी कधी मूर्तीचे कपडे पुसल्यावर पाणी किंवा घाम दृश्य द्रव्य पदार्थ त्यांच्या अंगावरून मिळतो. हा अनुभव फक्त अंतर्गत सेवेतील विश्वस्त किंवा बंद दरम्यान सेवा करणारे पुजारी अनुभवतात. पुराणातील उल्लेख का येतो घाम? विष्णू पुराण, पद्मपुराण आणि वामन पुराण यामध्ये म्हटले आहे की भगवान विष्णूने कलियुगात व्यंकटेश्वर रूप धारण करून पृथ्वीवर निवास केला. तिरुपती मंदिर ही जागा वराहक्षेत्र म्हणून ओळखली जाते, जिथं विष्णूचं प्रत्यक्ष वास्तव्य आहे. अशा ठिकाणी देवी शक्तीची सतत चळवळ राहते. घाम येणे ही केवळ शारीरिक क्रिया नाही, ते एक संकेत आहे देवतेच्या अस्तित्वाच्या प्रतिक्रियेचा आणि भक्तावरील कृपेचा. लोकांचा अनुभव काय सांगते? अनेक भक्तांनी सांगितलं आहे की जेव्हा ते गाभाऱ्यात खूप भावना आणि श्रद्धेने गेले, तेव्हा त्यांना मूर्तीच्या जवळ एक अजब उष्णता आणि ओलावा जाणवला. एक भक्त म्हणतो, मी डोळे बंद केले आणि प्रार्थना करत होतो. अचानक मला वाटलं कुणीतरी माझ्या कपाळावर हात ठेवला आणि मी डोळे उघडले तेव्हा मूर्तीच्या कपाळावर पाणी होतं. यातून आपण काय शिकतो? ही गोष्ट आपल्याला शाश्वत श्रद्धेची, देवी उपस्थितीची आणि विज्ञानाच्या मर्यादाची जाणीव करून देते. आजच्या युगात विज्ञान प्रगती करत असलं तरी काही गोष्टी अनुभव आणि भक्तीनेच समजतात. घाम आलेली मूर्ती ही एक जिवंत देवतेची साक्ष आहे की तो देव आजही आपल्या भक्तांच्या हालचालीवर, भावनांवर आणि भक्तीवर लक्ष ठेवून आहे. शेवटचं सांगायचं झालं तर जेव्हा आपण विज्ञानाने उत्तर शोधतो तेव्हा आपल्याला तांत्रिक बाबी मिळतात, पण जेव्हा आपण श्रद्धेने विचार करतो तेव्हा आपल्याला देव सापडतो. बालाजींच्या मूर्तीला घाम येतो का याचं उत्तर विज्ञानाकडे आजही नाही, पण भक्तांच्या मनात याचं उत्तर एकच आहे, हो, तो देव आजही आपल्या दरवाजावर उभा आहे. फक्त आपण ओळखायला पाहिजे. आपल्यालाही कधी बालाजीच्या चरणी थोडंसं डोकं टेकावं आणि विचारावा, गोविंदा तू खरंच आहेस ना? आणि मग डोळे उघडल्यावर उत्तर समोर असेल, घामाच्या थेंबामध्ये, तुळशीच्या गंधात आणि त्या मूर्तीच्या डोळ्यात. धन्यवाद मंडळी. तुम्हाला हाच प्रश्न कधी पडला होता का? तुमचं मत काय आहे? तुम्हाला असं काही अनुभवायला मिळालं आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, जर हा ब्लॉग तुमचं मन परशून गेला असेल तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोविंदा गोविंदा, जय श्री व्यंकटेश्वर. धन्यवाद.